तर नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. तर श्री स्वामी समर्थ. तर माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ काय वेळेवर ये नाही, तर आठ दिवस झाले व्हिडिओचं खरंच काढणं पण अशक्य झालं आहे आणि एडिटिंग करणं तर खूपच अशक्य झालं आहे, कारण कामाचा लोड भरपूर आहे आणि त्याच्यामुळं ना व्हिडिओ काढायला काय जमाना गेले. थोडे काढलेले आधीचे व्हिडिओ आहे ती, पण ती एडिटिंग करण्या वाचून तसेच गॅलरीमध्ये पडून आहे ती, तर एडिटिंगसाठी वेळ भेटत नाही, त्याच्यामुळं ना अशक्य होऊ लागलंय. तर मैत्रिणींनो समजून घ्या. तर मला बाहेर आवाज आल्यासारखा वाटला, कोणतरी आल्यासारखं, पण कोण नाही आलं. तर मैत्रिणींनो, तर म्हणलं आज थोड्याशा तुमच्यासोबत गप्पा माराव्या, कारण सांगावं मैत्रिणींना तर मैत्रिणी म्हणत्याला की व्हिडिओ का ई नाही, तर तर म्हणलं हीच कारण आहे, कारण थोडे व्हिडिओ काढलेले आहेत त्या आधीचे, पण एडिटिंग करण्या वाचून गॅलरीमध्ये तसेच पड पडून आहे, तर थोडं थोडं बारकं बारके व्हिडिओ आहे ती, तर त्याला एडिटिंग करणं, व्हॉइस ओव्हर देणं तर खूपच अशक्य झालं आहे, कारण कामामुळं ना खरंच लई झालं आहे. तरी शॉर्ट व्हिडिओ मी टाकायला मोटिवेशनल, तर शॉर्ट व्हिडिओला पण चांगला प्रतिसाद दिला आहे लोकांनी. तर आता शॉर्ट व्हिडिओलाच म्हणते, मोटिवेशनल व्हिडिओला ना चांगला प्रतिसाद दिला आहे, तर म्हणलं आता मोटिवेशनल व्हिडिओच टाकणार, कारण कॉमेडी व्हिडिओपेक्षा शॉर्ट व्हिडिओला जरा चांगला प्रतिसाद वाटायला लागला आहे मला. तर आता मोटिवेशनल जे मी इन्स्टावर टाकते ना तीच व्हिडिओ इकडं पण टाकणार आहे, तिकडं आणि इकडं, कारण माझं पण काम थोडं सोपं होईल. कारण यूट्यूबसाठी मला कॉमेडी व्हिडिओ काढावं लागतात आणि इन्स्टावर मोटिवेशनल व्हिडिओ व्हायरल होतात माझं, तर त्या तिकडं मोटिवेशनल काढायचं, इकडं कॉमेडी काढायचं, तर दोन्ही दोन्हीकडं वेगवेगळे व्हिडिओ काढण्यासाठी खरंच खूप वेळ लागतोय. तर म्हणलं आता यूट्यूबला पण मोटिवेशनल व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळाला आहे, तर म्हणलं आता दोन्हीकडं पण तीच टाकावं. इकडं आज हा मोटिवेशनल व्हिडिओ टाकलेला दोन दिवसांना यूट्यूबला टाकायचा, असं वेगवेगळं रोज, हा पण सेम इकडंच, हा पण सेम इकडं, असं नाही टाकणार. तर मैत्रिणींनो, मी मोटिवेशनल व्हिडिओ आता यूट्यूबवर पण टाकायला सुरुवात केली आहे, तर त्याला पण चांगला प्रतिसाद द्या. जसा इंस्टाग्रामवर प्रसिद्ध प्रतिसाद दिला आहे, तर काय काय व्हिडिओ मिड मिलियनमध्ये पण चाललेले आहेत, काय काय सात आठ मिलियनमध्ये पण गेलेले आहेत. तर असाच इन्स्टावर जसा प्रतिसाद दिला आहे तसाच यूट्यूबला पण द्या. आणि ब्लॉग काय एक दोन तीन दिवसातून असं येत्यालं, रोज काय ब्लॉग येणार नाही तर, कारण ना खरंच लय मुश्किल व्हायला लागलं व्हिडिओ काढायचं, खरंच सांगते तुम्हाला. आणि थोडा प्रतिसाद मिळायला लागला आहे लोकांचा, पण व्हिडिओ काढण्यासाठी टाईम आणि एडिटिंग करण्यासाठी वेळ भेटायला, त्याच्यामुळं ना दोन तीन दिवसातून व्हिडिओ येत्याला. तर आता माझी सगळी कामं झाली ती. तर आता लाडूला आणायला जायचं आहे, बारा वाजल्या त्या. तर स्वयंपाक पण निम्मा झालाय, निम्मा करायचा आहे, पण बाकीची सगळी कामं आवरले, धुणं भांडी फरशा देवपूजा उपासना हे ते डबं वगैरे सगळं झालं. तर तर आता थोडा स्वयंपाक बाकी राहिला, ते स्वयंपाक पण मी करून घेते. आणि आधी लाडूला घेऊन येते, जरा बाहेर पण जायचं आहे. तर ऊन भरपूर आहे, तर आता लाडूला नेऊ का नको असा विचार करायला लागले का घरीच ठेवून जाऊ, कारण उन्हा उन्हाची तीव्रता इतकी वाढली आहे ना, खरंच लहान मुलांना तर अजिबात उन्हात नेऊ नका, खरंच सांगते. तर.